समतेचा संदेश देणारे महात्मा बसवेश्वर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना घडवणारे राजमाता जिजाऊ, थोर समाजसुधारक अहिल्यादेवी होळकर, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे या महामानवांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. आज या ठिकाणी स्वर्गीय बसवंतरावजी पाटील म्हणजे बाबू पाटील यांच्या पुण्यस्मरणानिमित्त या ठिकाणी गावकऱ्यांनी आणि येथील शिक्षण संस्थेमधील शिक्षक व कर्मचारी यांनी संयुक्तपणे या ठिकाणी हा आगळा वेगळा गावातील गुणवंत व्यक्तींचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि गुणवंताचा सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आवर्जून हा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, या कार्यक्रमासाठी अध्यक्ष असलेले आपल्या गावचे श्री श्रीपाद पाटील, उपाध्यक्ष रमेश राजेंद्र पाटील, तसेच ज्यांचा सत्कार म्हणजे या कारल्याचे भूमिपुत्र, कारलाचे भूषण असलेले आपले श्रीमान, आताच आपण ज्यांचा सत्कार केलेला आहे, संजीव झाडे साहेब, जे DYSP म्हणून या आज कोल्हापूर सारख्या महानगरामध्ये अतिशय उच्च पदावर अतिशय चांगलं काम करत आहेत. हे आपल्या कारल्यासाठी आणि या पंचक्रोशीतील सर्व गावकऱ्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. त्याचबरोबर महेश जामनोर मुख्य अधिकारी म्हणून उमरखेड या ठिकाणी MPSC परीक्षा उत्तीर्ण होऊन त्या ठिकाणी काम करत आहेत. ही सुद्धा आपल्या कारला या गावासाठी भूषणाव बाब आहे. म्हणून त्यांचा जो या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे, त्यासाठी मी पुन्हा एकदा त्यांचं या कारला बुद्रुक, कारला खुर्द, सगरोळी या सर्व पंचक्रोशीतील गावकऱ्याच्या वतीने, मित्रमंडळाच्या वतीनं त्यांचं पुन्हा एकदा मी अभिनंदन करतो, दोघांचं अभिनंदन करतो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवावं त्यांचं अभिनंदन करण्यासाठी. धन्यवाद. विद्यार्थी बालमित्रांनो, जरा लक्ष द्या, आपल्याला काही गोष्टी चर्चा करायच्या आहेत. मी जेव्हा लहान होतो त्यावेळेस सगरोळी येथे शिकायला होतो. मी पण तुमच्यासारखंच खाली असे चटई बसून मान्यवर जे गावात येतात त्यांचं भाषण ऐकत होतो. आपल्या गावामध्ये आपल्या शिक्षकांनी आणि आपल्या गावकऱ्यांनी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो केवळ आणि केवळ तुमच्यासाठी केलेला आहे. त्याचा उद्देश जो आहे, विद्यार्थ्यांनो इकडे लक्ष द्या सगळ्यांनी. मला आज खूप आनंद वाटतो की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि मला एक 5-10 मिनिट तुमच्याशी चर्चा करायचं आहे. त्याच्यामुळे 5-10 मिनिट कोणीही बोलू नये, शांत बसावं एवढं मी तुम्हाला विनंती करतो. हा जो कार्यक्रम या ठिकाणी एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे त्यासाठी या आयोजन समितीमधले कारला सरपंच शिल्पा शेळगे, ग्रामसेवक DM Gaikwad Kinwat, Mohan Kasekar, सौ नरसिंह पिंजारे, हनुमंत मिनके, मारुती कांबळे, मनीषा जेटे, मारुती बायनोर, गोदावरी मठपती, सुलोचना तोंडरे, साई मामिडवार, आकाश कांबळे यांनी हा या ठिकाणी आणि सर्व शिक्षक मंडळींनी हा आयोजित कार्यक्रम केलेला आहे. बरेच या ठिकाणी माझे ओळखीचे आहेत बरेच जण, पण आता वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे मी सर्वांचे नाव घेऊ इच्छित नाही, परंतु यांनी हा जो कार्यक्रम, एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खरोखर मला लहानपणीची आठवण येते. सगरोळी गावामध्ये सुद्धा असाच कार्यक्रम त्यावेळेस जवळपास 40-50 वर्षापूर्वी व्हायचा आणि त्यावेळेस आजूबाजूच्या गावामध्ये असे कुठलेही कार्यक्रम घडत नव्हते. पण आज मला खूप आनंद वाटतोय, अशाच पद्धतीचं अतिशय भव्य शामियाना टाकून, भव्य स्टेज करून एकदम असा वाटतो कार्यक्रम की जसा काही या ठिकाणी एखादा 5 स्टार पद्धतीचा इव्हेंट, या पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. त्याचं रेकॉर्डिंग झालं पाहिजे आणि त्याचं रिकास्टिंग झालं पाहिजे. मला तर संयोजकाला विनंती आहे की या कार्यक्रमाचं अतिशय सुंदर असं चांगलं तुम्ही जतन करावं आणि वारंवार गावकऱ्यांना आणि शाळेच्या विद्यार्थ्यांना दाखवावं. हा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घडून आला, पण त्याबद्दल हे जे संयोजक आहेत, आपल्याला वाटते ना कार्यक्रम करणं, मी अनेक वर्षापासून शासकीय कार्यक्रम किंवा कुठल्या इव्हेंटचे कार्यक्रम आयोजन करतो, त्यावेळेस आयोजन करणं कार्यक्रम हा फार कठीण भाग असतो आणि त्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. त्यामुळं एकदा सगळ्यांना विनंती करतो की या संयोजकाचं एकदा टाळ्या वाजवून आपण सगळ्यांनी एकदा अभिनंदन करावं. धन्यवाद. प्रास्ताविकामध्ये आपल्या गावच्या मान्यवरांनी इथं आजचा कार्यक्रमाचा उद्देश सांगितलेला आहे
बोलायचं ना
की आपल्याला या माध्यमातून गावामध्ये एक शैक्षणिक चळवळ निर्माण करायची आहे. तर बंधूंनो आणि भगिनींनो, शिक्षणाशिवाय जीवनामध्ये कुठल्याही प्रगतीचं किंवा उद्देश हे साध्य होत नाही. त्यासाठी मेहनत करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि कैलासवासी बाबूराव बाबू पाटील यांच्या पुण्यतिथीचा हा दिन औचित्य साधून हा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर बाबू पाटील केवळ कार्यापुरतेच परिचित नव्हते, तर या पंचक्रोशीमध्ये, सगरोळी परिसरामध्ये, बिलोली तालुक्यामध्ये फार मोठे एक दानशूर व्यक्ती, न्यायप्रिय व्यक्ती, शिस्तप्रिय व्यक्ती म्हणून होते. माझ्या गावचे खिरपवार परिवार आणि बाबू पाटलाचा परिवार हे अनेक पिढ्यापासूनचे त्यांचे रिलेशन आहेत, संबंध आहेत. त्यामुळं मी लहानपणी शिकत असताना बाबू पाटील आमच्या गावी नेहमी यायचे.
जे की मला वाटते आमचे व्यंकट पाटील खिरपवार आहेत, त्यांचे ते मामे सासरे लागतात बहुतेक. तर त्या पद्धतीनं ते नेहमी यायचे. आमच्या गावचे गोविंदगड असो, नारायणगड असो, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती असो, त्यांच्यासोबत नेहमी बसणं असायचं आणि त्यानुसार त्या निमित्तानं त्यांचीसुद्धा मला नेहमी भेट व्हायची. पूर्वी <clears throat> मी सगरोळीला राहत असताना वाहनाची संख्या खूप कमी होती, त्यामुळं सगरोळी बोळेगाव मधला रस्ता नदीच्या कडाने होतो आणि थेट आपला कारल्याच्या इथे निघत होता आणि तिथून ST मार्गे बोधनला वगैरे जायला लागायचे. त्यामुळं मी लहानपणी असताना कधी कारल्यावरून जात असताना आपल्या व्यंकट पाटलाचं, म्हणजे जरी ते मामा सासरे असले ते जवळपास सासरे असल्यासारखे होते. त्याच्यामुळे त्यांचं तिथं कोणी सगरोळीवरून जाता येत असला तरी त्यांच्या घरी जाणं आणि त्यांचा पाहुणचार घेणं हे नित्याचं होतं. असे हे व्यक्ती, त्यांच्यामुळं त्यांनी ही मोठी जी जागा शाळेला उपलब्ध करून दिली, त्यामुळं हा विकास आज जे आपण गावामधून हे आता जे सांगितले, जवळपास 150 व्यक्ती, अधिकारी, कर्मचारी या गावामधून निर्माण झालेले आहेत. ही फार मोठी अचिव्हमेंट आहे, फार मोठी झेप आहे आणि हे कौतुकास्पद आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण जे बाबू पाटलांचं जीवन आहे, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून, डॉक्टर किती जणाला व्हायचंय? मुलींची संख्या खूप चांगली आली डॉक्टर होण्यासाठी. वकील किती जणाला व्हायचंय? मुलाकडून कुठल्याच प्रतिसाद येत नाही. उद्योजक किती जणाला व्हायचंय? कोणीच हात करत नाही. शेतकरी किती जणाला व्हायचंय? मग तुम्हाला व्हायचंय काय? हा? पोलीस किती जणाला व्हायचंय? अरे वा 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 वा, चांगली गोष्ट आहे. यांच्यासाठी सगळ्यांनी उपस्थितांनी टाळ्या वाजवा अशी माझी विनंती आहे. तर पोलीस होण्यासाठी मला हेच सांगायचं, बालमित्रांनो, माझ्याकडे लक्ष द्या. पोलीस होण्यासाठी काय तयारी करावी लागते आणि डॉक्टर होण्यासाठी काय तयारी करावी लागते? तुम्हाला बायोलॉजी विषय आहे का? बायोलॉजी विषय तर बायोलॉजी विषयामध्ये तुम्हाला हे शिकवते का, आपली पूर्ण शरीराची वाढ वयाच्या कितव्या वर्षापर्यंत होते? शरीराची वाढ कोणत्या वर्षापर्यंत पूर्ण होते? कोणीतरी सांगावं. 22. करेक्ट आकडा आला. शरीराची पूर्ण वाढ आपल्या वयाच्या 22व्या वर्षापर्यंत होते. त्यांचं अभिनंदन आहे. तर शरीराची वाढ आणि बुद्धीची वाढ 22व्या वर्षापर्यंत पूर्ण होते, त्यानंतर कुठल्याही प्रकारची वाढ होत नाही. आणि म्हणून मला माता भगिनींना विनंती करायचं आहे, शिवाजी महाराजांना घडवणारे हे राजमाता जिजाऊ होते, तर त्यांना जन्माला येण्यापासून संस्कार केले आणि जन्मल्यानंतर त्यांना वयाच्या 15 वर्षापर्यंत राजे कसे घडवायचे आणि राजे कसे असले पाहिजेत यांचं शिक्षण, तलवार चालवणे, घोडा चालवणे, लढाई करणे आणि समाज राज्यकर्ता कसा असायला पाहिजे हे वयाच्या 16 वर्ष शिकले आणि 16 वर्षात त्यांनी रायगडावर शपथ घेतली. त्याला कारणशास्त्र असं आहे की आपले लहान मूल म्हणतो, हे विद्यार्थी आज जे आहेत उद्या आपल्या देशाचे आधारस्तंभ आहेत, आपल्या कुटुंबाचे आधारस्तंभ आहेत, वयोवृद्ध आई वडिलांचे आधारस्तंभ आहेत. आणि हे आधारस्तंभ जर मजबूत करायचं असेल, या देशाचं आणि समाजाचं आणि गावाचं जर भवितव्य मजबूत करायचं असेल, तर या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व बालमित्राचं शिक्षण, शारीरिक, शैक्षिक आणि बौद्धिक वाढ जी आहे मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. आणि ही वाढ फक्त वयाच्या 22 वर्षापर्यंत होते. तर मला हे सांगायचं आहे की मुलांना, लहान मुलांचा मुलगा आहे, खेळायला जाऊ द्या, करमणुकीला जाऊ द्या किंवा मजा करू द्या, ह्या गोष्टीकडं दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. वयाच्या 17व्या 18व्या वर्षांचा विद्यार्थी मुलगा हा मुलगी हा शिस्तीतच राहिला पाहिजे आणि किमान किमान दररोज किमान 8 तास अभ्यास केला पाहिजे, 2 तास व्यायाम केला पाहिजे. मला सांगा, 8 तास अभ्यास दररोज कोण करणार आहे? हात वर करा. 8 तास, 8 तास अभ्यास दररोज कोण करणार आहे? इकडे मुलीच सगळ्या. आता एवढ्या जे आहेत ना, एवढे हात वर केले ना, दररोज 8 तास उभा, हे सगळे डॉक्टर आणि तुम्ही म्हणलेले पोलीस होणार आहेत. आता बाकी यांच्याकडून कोणीच हात वर करत नाहीत. मला वाटतं यांच्यापैकी आता सांगा तुम्ही काय होणार आहेत पाठीमागचे?
तर असं करू नका. मग आता भगिनींनी आता या ठिकाणी सुंदरसं असं या ठिकाणी आपल्या चिमुकलीनं भाषण दिलं, जे भाषण दिलेले मोठे मोठे मान्यवरांना सुद्धा देता येत नाही, पण तिने जे हे भाषण करण्यासाठी इतका मोठा परिश्रम घेतलेला आहे, त्याचं एकदा टाळ्या वाजवून अभिनंदन करा. आणि त्या भाषणामध्ये तिने जे वर्णन केलेलं आहे मुलीनं, चिमुकलीनं, ध्येय गाठण्यासाठी म्हणून वयाच्या 7व्या 8व्या वर्षापासून आपल्याला काय व्हायचं ह्याचं ध्येय निश्चित केलं पाहिजे विद्यार्थ्यांनी, बालकांनी, आणि त्या ध्येयानुसार वाटचाल केली पाहिजे. आणि वयाच्या 15 ते 16 वर्षापर्यंत त्या पद्धतीने गुणवत्ता प्राप्त केली पाहिजे. मला वाटतं कोणाला काही शंका असेल तर ते मला बोलून काढून, मला वाटतं या ठिकाणी एक जरी संदेश आपण घरी घेऊन गेलो तर निश्चितपणे तुमच्या जीवनाचं कलाटणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आज या ठिकाणी दोन जे गावचे भूमिपुत्र आहेत त्यांना विचारा, पोलीस होण्यासाठी, MPSCची परीक्षा पास होण्यासाठी किमान आता मी 8 सांगितलं, पण त्यावेळेस तुम्हाला किमान 12 तास, 18 तास, 20 तास अभ्यास करावा लागेल. आणि हे 20 तास अभ्यास करायची जर तयारी असेल तर आज तुम्हाला 8 तास अभ्यास करण्याची सवय असली पाहिजे. आणि जो मुलगा, जो मुलगी वयाच्या 16 वर्षापर्यंत 8 तास अभ्यास करण्याची सवय करणार नाही, ते आयुष्यामध्ये काहीच अभ्यास करू शकणार नाही. आणि बुद्धीची वाढ सुद्धा आता सांगितले तर शरीराची वाढ हे 22व्या वर्षापर्यंत होते, त्याचप्रमाणे बुद्धीची वाढ ही 17व्या वर्षापर्यंत 90% झालेली असते. 17व्या वर्षानंतर त्यांनी काही शिकायचं, नवीन शिकायचं म्हणलं तर ते फार कमी अवघड असते. म्हणून वयाच्या 17-18 असलेले आपले चांगले गुण, चांगल्या सवयी हे कायमस्वरूपी आयुष्याला सोबत राहतात. आणि ह्या 16 वर्षापर्यंत जर चांगले वाईट गुण, वाईट संगत, वाईट सवयी या जर विद्यार्थ्यांना जर असतील तर ते तुम्हाला वयाच्या शेवटच्या वर्षापर्यंत घेऊन जावे लागतील. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मला हेच सांगायचं आहे की तुम्ही आत्ताच आपल्या जीवनाचा उद्देश, ध्येय हे निश्चित ठेवा आणि त्या ध्येयानुसार पुढे वाटचाल करा, मेहनत करा, कष्ट करा, तरच तुम्हाला वयाच्या 22व्यापर्यंत जर तुम्ही कष्ट केले तर त्यानंतरच तुम्ही सुखी जीवन जगू शकता. आणि त्यासाठी ऐका, याच्यापैकी गरीब विद्यार्थी किती आहेत? हात वर करा.
गरीब विद्यार्थिनी किती आहेत? गरीब विद्यार्थी, ठीक आहे. आता मला हे करत असताना हे सांगायचं आहे, अभ्यास करताना, मेहनती करताना गरिबी आडवी यायला नाही पाहिजे. आणि मी गरीब आहे, मी मागासवर्गीय आहे, अल्पसंख्याक आहे, ही भावना मनामध्ये कुठली न ठेवता जीवनामध्ये संघर्ष करायला शिका. आणि गरिबी ही एक तुम्हाला चालून आलेली संधी आहे. जेव्हा माणसाला भूक लागलेली असते, तोच माणूस अन्नाच्या शोधात राहतो. ज्या व्यक्तीला भूक लागलेली असते, तो नवीन वाटचाल करतो आणि अन्न शोधतो. ज्या माणसाला असं म्हणलं जाते, गरज ही संशोधनाची जननी आहे. गरज ही संशोधनाची जननी आहे, तसं गरज ही सुद्धा तुमच्या यशाची जननी आहे. म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, ज्यांचं कुटुंब गरीब आहे, जे गरीब परिस्थिती आहे, त्यांनी तर अजून संघर्षमय जीवनामधून वाटचाल केली पाहिजे, तरच त्यांचं जीवन यशस्वी होणार आहे. तर या ठिकाणी अजून आपल्याला आपले गावचे भूमिपुत्र या ठिकाणी मार्गदर्शन करतीलच.